आज आपण सगळ्यांना परवडेल असा स्वस्तात मस्त गरमागरम पाववडा बनवणार आहोत. नमस्कार, स्नेहल रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. पाववडा बघता क्षणी खावासा वाटेल आणि ज्यावेळेला तुम्ही घरात बनवाल त्यावेळेला इतका छान सुगंध दरवळेल की कधी आपण पाववडा खाऊ असं होईल आणि तीन चार पाववडे तुम्ही खाऊन जाणार, इतका छान पाववडा तयार होतो. याच्याबरोबर आपण मस्त अशी छान हिरवीगार चटपटीत चटणी बनवणार आहोत. अगदी स्वादिष्ट लागते ही चटणी. त्याच्यासोबत छान अशा हिरव्या मिरच्या तळलेल्या आहेत आणि मस्त गरम गरम पाववडा बघता क्षणी तुम्हाला पण तुमच्या तोंडाला पाणी सुटलेलं असेल. सगळ्यांच्या खिशाला परवडेल असा हा पाववडा आहे. गरिबांनासुद्धा परवडेल इतका स्वस्त हा पाववडा घरच्या घरी तयार होतो. चला तर मग अशा छानशा आणि मस्त रेसिपीला सुरुवात करूया. पाववडे बनवण्यासाठी या ठिकाणी आपल्याला सर्वात प्रथम बेसन पीठ लागणार आहे. वडापाव आणि पाववड्यामध्ये खूप फरक आहे. वडापाव बनवायला वेळ लागतो, परंतु पाववडे अगदी झटपट तयार होतात. तर या ठिकाणी आपण बेसन पीठ घेतलेलं आहे. आता बेसन पीठ तुम्ही किती पाववडे बनवणार त्यानुसार घ्यायचं आहे. बेसन पीठ घेतल्यानंतर मी याच्यामध्ये आता चवीनुसार मीठ टाकलं. मीठ टाकल्यानंतर पाव लहान चमचा हिंग टाकलेला आहे, पाव लहान चमचा हळद टाकलेली आहे, दोन चमचे आपल्याला याच्यामध्ये लाल मिरची पावडर टाकायची आहे. आणि आता हे सर्व साहित्य आपल्याला मस्त पाणी टाकून भिजवून घ्यायचं आहे. भिजवताना पीठ जास्त घट्ट भिजवायचं नाही, मीडियमसर पातळ पीठ या ठिकाणी आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. भज्यांपेक्षा थोडंसं हे पातळ असतं. तर आता आपण मस्त हे पीठ भिजवून घेऊया. तर थोडंसं घट्ट आहे पीठ, पुन्हा अजून थोडंसं पाणी टाकून पीठ भिजवून घ्यायचं, म्हणजे कसे छान खुसखुशीत असे पाववडे तयार होतात. तर थोडं अजून पाणी टाकलेलं आहे, पीठ भिजवून घेतलेलं आहे. आता ना हे पाववडे छान खुसखुशीत व्हावे याच्यासाठी ना आपण याच्यामध्ये दोन चिमूटभर सोडा टाकणार आहोत, खाण्याचा सोडा टाकायचा. तर आता आपण दोन चिमूटभर सोडा टाकून घेऊया आणि पिठामध्ये मिक्स करून घेऊ. तर बघा या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल की अशा पद्धतीचं पातळसर पीठ आपल्याला पाववड्यांसाठी लागणार आहे. पीठ भिजवून तयार झालेलं आहे. आता सर्वात अगोदर आपल्याला तेल गरम करून घ्यायचं आहे, मगच नंतर आपण पाव ह्या पिठामध्ये बुडवून आणि मग तळणार आहोत. अगोदरच बुडवून नाही ठेवायचं, तेल अगोदर गरम करून घ्यायचं. या ठिकाणी पावाची लादी घेतलेली आहे. जवळजवळ मी या ठिकाणी बारा पाववडे बनवणार आहे. आता या आठ लादीचं आठ पावांची ही एक लादी आहे. आता एक पाव घेतला, तो पिठामध्ये बुडवून घ्यायचा आणि लगेच आपल्याला तेलामध्ये सोडायचा आहे. तेल देखील छान गरम झालेलं आहे. तेल गरम झालं आहे की नाही ते पाहून घ्यायचं अगोदर. आणि आता पाववडे आपण तेलात सोडणार आहोत. तेलात पाववडे सोडल्यानंतर गॅस मीडियम करायचा किंवा कमी करायचा आणि कढईमध्ये जितके तुमचे मावतील तितके तुम्ही पाववडे टाकू शकता. तर पिठामध्ये बुडवून लगेच पाव आपल्याला तेलात सोडायचा आहे.
आपण बोटांच्या साहाय्याने पकडतो तर थोडंफार पीठ निघालं तर त्या जागेवर पीठ तुम्ही वरून टाकू शकता. थोडा वेळ यांना चमचा लावायचा नाही, थोडं दोन एक ते दोन मिनिटानंतर हे पाववडे हलवायचे आहेत, म्हणजे चमच्याला पीठ चिपकणार नाही, ते पाववड्यालाच चिपकलेलं राहील. आता एक बाजू छान अशी मस्त तळली गेलेली आहे, पलटून घेऊया. दोन्ही साईडने छान असे पाववडे तळून घ्यायचे आहे. तळायला देखील खूप वेळ लागत नाही, छान लवकरात लवकर तळून पाववडे तयार होतात. तर दोन्ही बाजू मस्त खमंग अशा तळून घेतलेल्या आहेत. छान असा खुसखुशीत पाववडा दिसत आहे, बघता क्षणी खावासा वाटेल इतका छान पाववडा या ठिकाणी आपला तयार झालेला आहे. दोन्ही बाजू छान अशा तळून झालेल्या आहेत. आता आपण हे दोन्ही पाववडे काढून घेणार आहोत. खरं तर ही रेसिपी सर्वात प्रथम नाशिकमध्येच अंमलात आणली गेली. त्याच्यानंतर वडापाव ही रेसिपी आली. गरिबांचा हा पाववडाच आहे, अजूनसुद्धा खूप लोकं हे पाववडेच खातात. तर या ठिकाणी पहिले दोन पाववडे तयार करून घेतले आहेत. आता दुसरे दोन पाववडे तेलामध्ये सोडलेले आहेत. आता हे तळले जातात तोपर्यंत आपण मस्त चटपटीत अशी छान हिरवीगार चटणी बनवणार आहोत. त्याच्यासाठी मी एक मूठ कोथिंबीर घेतलेली आहे, अर्धी मूठ पुदिन्याचे पाले घेतलेलं आहे, पुदिनाचे पानं. नंतर आता याच्यामध्ये दोन हिरव्या मिरच्या टाकणार आहे. तुम्हाला थोडी अजून तिखट पाहिजे असेल त्याप्रमाणे तुम्ही टाकू शकता. हिरवी मिरची टाकल्यानंतर एक चमचा जिरं, चवीनुसार मीठ टाकायचं आणि पुन्हा एक चमचा साखर टाकायची आहे. साखर आणि मग नंतर लिंबूचा रस, अर्ध्या लिंबूचा रस टाकायचा. एक मूठ कोथिंबीर, अर्धी मूठ पुदिन्याचे पानांसाठी आपल्याला अर्ध्या लिंबूचा रस, एक चमचा जिरं, चवीनुसार मीठ आणि दोन हिरव्या मिरच्या, ही चटणी खूप छान तयार होते. आणि अजून तुम्हाला जास्त पाहिजे, ही कमी झाली चटणी, मी पुन्हा बनवली आणखीन नंतर, कारण की बरेच पाववडे होते. एक जण जवळजवळ दोन ते तीन पाववडे खाऊन जाईल इतके छान पाववडे लागतात. आता दोन्ही पाववडे देखील चटणी बनवतो तोपर्यंत तळले गेले, चटणी देखील तयार झाली आहे. हिरव्या मिरच्या आता आपण तळून घेणार आहोत आणि मस्त एक छान अशी गरमागरम सर्विंग प्लेट तयार करूया. तयार करून घेतलेली हिरवीगार चटपटीत चटणी टाकूया. छान अशा तळून घेतलेल्या खमंग हिरव्या मिरच्या टाकूया आणि मस्त हिरवी चटणी आणि मिरच्यांसोबत छान गरम गरम पाववडे खायला सुरुवात करूया. रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा, लाईक करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे सर्व रेसिपींचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि नवीन रेसिपीमध्ये. वेळात वेळ काढून माझी रेसिपी बघितली त्याबद्दल धन्यवाद.